अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, भरपूर सेवेकरांना ताईंचा दादांचा प्रश्न येतो की ताई, स्वामींची अखंड कृपा प्राप्त होण्यासाठी कुठल्या सेवा कराव्यात किंवा आम्हाला सेवा हवी आहे ताई, सेवा द्या आम्हाला. तर असे भरपूर असे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये असतात. त्यावरतीच आजचा व्हिडिओ केला आहे मी आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती मी देणार आहे की स्वामींची म्हणजे स्वामींची अखंड कृपा आपल्यावर होण्यासाठी आणि कधीही कुठले जरी प्रश्न, संकट, अडचणी आपल्यासमोर आले तर योग्य तो मार्ग आपल्याला दिसण्यासाठी, मार्ग सापडण्यासाठी नक्कीच आपण स्वामींची रोजच्या रोज घरामध्ये अशा कुठल्या त्यांना प्रिय असलेल्या गोष्टी आहेत ज्या आपण घरामध्ये करायला पाहिजे आहेत की जेणेकरून स्वामींची शंभर टक्के अखंड कृपा तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती सदैव राहू शकते. त्याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, कोणाला असं वाटत नाही की स्वामींची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी. प्रत्येक संकट, अडचणी, त्रास ज्यावेळेस येतात, अडचणी येतात, त्यावेळेस नक्की स्वामींची कृपा ही आपल्यावरती असावी आणि आपल्याला योग्य तो मार्ग त्यातून सापडावा असं प्रत्येकाला वाटत असतं. मी स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो, तरी पण स्वामींची माझ्या कृपा प्राप्त होत नाही, माझ्या अडचणी दूर होत नाही, उलट अडचणी वाढतच चालल्या आहेत, असेही काही जणांचे प्रश्न असतात. तर नक्कीच आपण एकदा तरी स्वतःला विचारलं पाहिजे की आपण स्वामींच्या मार्गात का आलो आहेत किंवा आपण स्वामींची सेवा का करतो आहे, की त्या माझी एखादी शेजारची व्यक्ती आहे किंवा माझी एक मैत्रीण आहे ती करते म्हणून मी करते आहे का, किंवा देखाव्यासाठी आम्ही स्वामींची सेवा करतोय का, स्वामींच्या मठात जातोय का, स्वामींचे विविध प्रकारचे मंदिरातले फोटो आम्ही स्टेटसला लावतोय का. म्हणजे हा एक प्रकारे म्हणतात ना की तो गेला तर मी गेलं, मी गेलं की तो गेलं, अक्कलकोटला तो गेला म्हणून मी अक्कलकोटला गेलो, तिथे फोटोज काढले, स्टेटसला ठेवले, पोस्ट केले, असं नाही. हे स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी नाहीत. म्हणजे मी काय म्हणते आहे की बा तुमच्या मनामध्ये तुम्ही कुठल्याही इष्टदेवते, असं नाही की स्वामींचीच, तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेची ज्यावेळेस सेवा करता, त्यांना गुरु मानता, त्यावेळेस आपण त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये काय भाव आहेत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ना की तो करतोय म्हणून मी करते, तो तो मठात गेला म्हणून मी मठात जाणार, तो अक्कलकोटला गेला म्हणून मी पण अक्कलकोटला जाणार, मी त्याने स्वामींच्या घरामध्ये ही पूजा केली, त्याने ते व्रत केलं, ते पारायण केलं, मी पण करणार, असं नाही. त्याने केले म्हणून मी केलं असं नाही. हे स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी नाही. याच्यामध्ये फक्त काय दिखावाच दिसून येतो. त्याने स्वामींच्या चरणी एवढे मोठे दान अर्पण केलं, मी पण त्याच्यावरून दुप्पट दान अर्पण करणार, त्याने स्वामींची आरती घेतली, मी पण आरती करणार, नाही. हे स्वामींना आवडणाऱ्या गोष्टी नाही. तर कसं आहे, ज्यावेळेस आपण एखाद्या इष्टदेवतेंना गुरु मानतो, म्हणजे स्वामी समर्थ महाराज असेल, संत गजानन महाराज असतील किंवा साईबाबा असतील किंवा इतर कुठलीही इष्टदेवता असेल, ज्यावेळेस आपण त्यांना गुरु मानतो, त्यावेळेस आपण त्यांची सेवा सुरू करतो, ज्यावेळेस आपण त्यांचं गुरुपद घेतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये अंतःकरण शुद्ध असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपलं त्यांच्याबद्दलचं जे काही आपलं म्हणजे म्हणतात ना विचार काय आहेत, आपली श्रद्धा, प्रेम, माया म्हणतात ना की बा आपुलकी ही सगळी त्यांच्याबद्दल आपल्याला जाणवायला हवी, तरच आपली जी काही सेवा तुम्ही करत आहात ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. आणि तुम्ही कुठलीही सेवा करा, छोटी मोठी कुठली करा, ती स्वामींना आवडते. आणि जे आपली ही वागणूक आहे म्हणजे आपण आपल्या गुरूंबद्दल जे आपल्या प्रेम माया म्हणतात ना की बा एक प्रकार त्यांचा म्हणतात की बा त्यांचं अस्तित्व घरामध्ये आहे, माझ्या घरामध्ये आहे, माझ्या सोबत आहे, ही असते श्रद्धा. आणि माझ्या प्रत्येक संकट काळामध्ये माझे स्वामी महाराज, माझे जी कोणी इष्टदेवता तुमची गुरु आहे ते माझ्या सदैव सोबत आहेत, ही श्रद्धा असते. आणि ती असेल तरच तुमची स्वामींची जी काही सेवा आहे किंवा ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि तुमच्यावर अखंड कृपा ही प्राप्त होत असते. मग भले तुम्ही सेवा रोजची नित्यसेवा करत नाही आहात, कुठले पारायण करत नाही आहात, पण तुम्ही फक्त स्वामींबद्दल जी काही श्रद्धा आहे, कोणता कोणाला देखावा म्हणून नाही, तर फक्त आणि फक्त स्वामींबद्दल मला जे काही मनामध्ये आपुलकी आहे, प्रेम आहे, माया आहे, ममत्व आहे, आपुलकीची भावना आहे, त्यांचं अस्तित्व माझ्यासोबत सदैव आहे, अखंड आहे, हे जे म्हणतात ना, जे म्हणतात ना श्रद्धा आणि म्हणतात की बा भाव असणे ही खूप जास्त महत्त्वाचं आहे. तरच तुम्हाला कुठलीही एक इष्टदेवता असेल जिची तुम्ही सेवा करता ती तुम्हाला नक्कीच तुम्हाला ती पाहू शकते, म्हणतात ना की बा त्यांची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये सर्वप्रथम स्वामींना प्रिय असणाऱ्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर ज्या वेळेस आपण म्हणतो ना की बा एखाद्याचा आपण अनुभव ऐकतो किंवा एखाद्याचा आपण किंवा नकळतपणे केंद्रामध्ये आपण एखाद्या गेलो स्वामींच्या किंवा दत्तमांच्या केंद्रा मठामध्ये गेलो, त्यावेळेस आपल्याला तिथे काहीतरी अनुभूती ऐकायला मिळते किंवा मार्गदर्शन ऐकायला मिळतं किंवा कोणतरी मित्र मैत्रीण सांगतात की तू ही सेवा कर, अडीअडचणी असेल तुला तर नक्कीच तुला मार्ग सापडेल. त्यावेळेस आपण स्वामींच्या केंद्रात मठात जातो. गेल्यावरती आपण काय करतो की आपल्याला भरपूर असे संकट अडचणी चालू असतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण काय करतो की नाही, मी एकतर सरळप्रथम आपण काय करतो की माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होऊ द्या, मी तुम्हाला असं असं करेल. हे एक दुसरी चुकीची गोष्ट आहे की स्वामींना कुठल्याही तुमच्या पंचपक्वानांची, किलो किलोंच्या पेढ्यांची, किलो किलोंचे ते म्हणतात ना किंवा मोठमोठ्या हारांची, आरासांची काही सुद्धा त्यांना गरज नाही आहे, काही सुद्धा गरज नाही आहे. तर पहिली गोष्ट स्वामींना नवस बोलायचं पण सोडून द्या की मी तुम्ही माझं माझं स्वामी महाराज माझी ही अडचण दूर होऊ द्या, हे संकट दूर होऊ द्या, मी एवढे किलोचे पेढे चढवीन तुम्हाला, एवढं एवढ्या एवढ्या लोकांना अन्नदान करीन, एवढं ते करीन, एवढं ते करीन. सोडून द्या ह्या गोष्टी. फक्त आणि फक्त मी एकच सांगेल, दत्त महाराज असेल, स्वामी समर्थ महाराज यांना फक्त प्रिय आहे ते म्हणजे कोणत्या गोष्टी, तर सेवा, नामस्मरण, अखंड नामस्मरण, अखंड नामस्मरण असेल, स्वामींची नित्यसेवा असेल, ह्या गोष्टी त्यांना खूप जास्त प्रिय आहेत. त्याच्यावरती त्याचा नवस बोला, बोलायचा असेल तुम्हाला स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराज असेल किंवा कुठलीही इष्टदेवता असेल, त्यांना त्या गोष्टींचा नवस बोला की मी आयुष्यभर तुमच्या चरणाशी राहील, मी अखंड शरणागतीने म्हणजे म्हणतात ना की मी संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी वाहून देईल स्वामी समर्थ महाराज, फक्त माझ्या आयुष्यात ते संकट अडचण दूर होऊ द्या आणि मग मी निस्वार्थपणे तुमची सेवा करत राहील अखंड शेवटच्या श्वासापर्यंत. हा झाला नवस बोलणे, ही झालं. कारण की ह्या गोष्टी जर नवस बोलला तुम्ही ते कायम स्वरूपी स्वामी समर्थ महाराजांजवळ असणार आहे, ना की तुमचे किलोभर पेढे, पाच किलोचा सोन्याचा मुकुट असेल किंवा काय असेल किंवा काय असेल, हे काही गोष्टी तिथे राहणार नाहीत. त्या फक्त म्हणतात ना किंवा छोट्याशा वेळेपुरत्या काळापुरत्या गोष्टी असणार आहेत, त्यांच्याजवळ अखंड राहणार आहेत त्या गोष्टी कोणत्या, तर अखंड नामस्मरण, तुमची सेवा, पारायण, श्रद्धा, जे काही असत ना माया ममत्व जे काही असेल तुमचं ते सगळं काही त्यांच्याजवळ ते कायम स्वरूपी राहणार आहे, तर त्याच्याकडे जास्त भर द्या. तिसरी गोष्ट जी म्हणजे काय, ज्यावेळेस आपण स्वामींची म्हणजे आपण स्वामींचं गुरुपद घेतो, आता खूप जणांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठानच नाही आहे आणि कमेंट बॉक्समध्ये मला खूप असे प्रश्न येतात की आम्ही तुम्ही जी सेवा सांगितली ती आम्ही सेवा केली, आम्हाला त्याचा काही फायदा झाला नाही किंवा आम्हाला त्याचा किंवा आम्हाला काही फळ प्राप्त झालं नाही त्याची. तर मी एक सांगू इच्छिते, मी खूपदा म्हटलं आहे तुम्हाला, मी स्वामींचा जो काही पाया आहे, जो गाभा आहे सेवेचा, तो सोडून जर तुम्ही मोठमोठ्या गोष्टींमध्ये हात घालत असाल तर तुम्हाला त्याचं काही सुद्धा फळप्राप्ती मिळणार नाही. जेव्हा आपण स्वामींच्या घरा स्वामींचं ज्यावेळेस गुरुपद घेतो किंवा स्वामींच्या मार्गामध्ये येतो त्यावेळेस स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. असं नाही की मोठाच फोटो पाहिजे, मोठीच मूर्ती पाहिजे, मोठंच काहीतरी पाहिजे असं नाही. छोटा फोटो आणा, पासपोर्ट साईज फोटो असेल तुमच्याकडे एवढा फोटो घ्या, चालेल. तुमच्या यथाशक्ती तुमची जी काही म्हणजे म्हणतात ना आर्थिक परिस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा, पाटावर करा, चौरंगावर करा, ठीक आहे, तुमच्याकडे तेवढी कंडिशन आता सध्या नसेल, पण समोर जाऊन हळूहळू सेवेने ज्यावेळेस तुम्हाला फरक पडेल आयुष्यात, तुमच्या ज्यावेळेस चांगली कंडिशन म्हणजे आर्थिक परिस्थिती चांगली निर्माण होईल त्यावेळेस तुम्ही एक देव्हारा तयार करा स्वामीसाठी, मग योग्य ते त्यांचं आसन असेल, सगळ्या गोष्टी असेल तर तुम्ही करू शकता. असं नाही की केंद्रात सांगितलं की आता असं असं देवघर पाहिजे तर आजच्या आजच ते पाहिजे, मग ते कर्ज काढून आणले, हा तसं करू नका, त्या गोष्टी चुकीच्या आहेत. हळूहळू ठीक आहे, तुम्हाला माया कळालं ना की ही गोष्ट चुकीची आहे, आपण आता जे ठेवतो आहे, पण समोर भविष्य काळामध्ये ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती आपली चांगली होईल त्यावेळेस तरी आपण योग्य ते केंद्राप्रमाणे देवघर बनवून घेऊया, पायरीप्रमाणे, त्याप्रमाणे आपण आसनस्थ स्वामींना करूया. सगळ्या गोष्टी स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार, सगळं काही तुम्हाला मिळणार, सगळं मिळणार. फक्त आज आता या क्षणी ताबडतोब मला ती गोष्ट हवी आहे असा कधीही अट्टहास धरू नका. मग तो आपल्या घरातल्या व्यक्तींकडे असेल किंवा तुम्ही स्वामींकडे असेल, कारण की आपल्याला ज्यावेळेस एखाद्या मार्गदर्शन गोष्टी कळतात की ही गोष्ट तुम्ही घरामध्ये चुकीची केली आहे आणि ही गोष्ट योग्य आहे, तर आपल्याला माहिती आहे ना, तर आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने आपली ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती चांगली होत जाईल त्यावेळेस किंवा आपले सगळे काही अडचणी दूर होतील त्यावेळेस आपण हळूहळू गोष्टी घरामध्ये त्या व्यवस्थित करू आपल्या केंद्राप्रमाणे, आणि हळूहळू मग आपल्याला घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असेल किंवा सगळ्या गोष्टी करूयात, पण नक्कीच मार्गाप्रमाणेच करा. मी इथे का म्हणते आहे, कारण की खूप जण असे आहेत की नाही केंद्रात म्हटलं आहे तर मला आज आता ताबडतोब ते झालंच पाहिजे. याच्यामुळे काय होतं, घरामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण होतं आणि एकंदरीत काय होतं की घरातले व्यक्ती आपल्याला स्वामींच्या मार्गापासून दूर राहण्यास सांगतात, कारण की कुठेतरी आपण त्या गोष्टींचा अट्टहास धरून बसतो की नाही आज आता मला ही गोष्ट पाहिजे आहे, असं असं केंद्रात सांगितलं आहे, मान्य आहे, केंद्रात सांगितलं आहे, त्या गोष्टी बरोबर पण आहेत, त्या काही चुकीच्या नाही आहेत, पण ते हळूहळू टप्प्याटप्प्याने करा. घरातल्यांची पण कंडिशन, आर्थिक परिस्थिती यथाशक्ती बघून त्या सगळ्या गोष्टी करा, नाही की आज आता ताबडतोब त्या गोष्टी पाहिजे. मग काय होतं घरामध्ये, घरातले व्यक्ती म्हणतात की तू केंद्रात जायचं नाही, मठात जायचं नाही, स्वामी सेवा करायची नाही, जपमाळ हातात घ्यायची नाही, मग असे निगेटिव्ह गोष्टी तयार व्हायला सुरुवात होते. म्हणून सगळ्यांच्या कलेकलेने, सगळ्यांच्या मनाचा विचार करून आपल्याला त्या गोष्टी घरामध्ये करायच्या असतात. आता स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असायलाच पाहिजे, जे खरंच सांगते असायलाच पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये थोड्याफार गोष्टी अडचणी ह्या दूर होण्यास दूर होतात. नंतरची गोष्ट आहे ती म्हणजेच काय, भरपूर जण फक्त आणि फक्त स्वामींचा सप्ताह असेल, स्वामींची प्रकट दिन असेल, स्वामी दत्त महाराजांची म्हणजे त्या दत्त महाराजांची जयंती असेल किंवा त्या उत्सवामध्येच भरपूर सेवा करतात आणि वर्ष नंतर ते उत्सव किंवा तो सप्ताह काळ संपला की बस परत जैसे थे गुरुवारी फक्त गुरुवारची सेवा करायची, गुरुवारीच फक्त अभिषेक करायचा, नाहीतर रोज फक्त एक माळ करायची, नाहीतर फक्त दिवा अगरबत्ती स्वामींची पूजा देवपूजा तेवढीच करायची. हे भरपूर जण करतात. तर तसं न करता स्वामींची रोज घरा जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर रोज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झालाच पाहिजे. तुम्हाला खरंच सांगते, अथर्व तुम्ही ठीक आहे जास्त वेळ असेल तर पुरुष सुक्तम एक वेळेस, श्री सुक्तम एक वेळेस म्हणा आणि गुरुवारी अथर्व शीर्षम, पुरुष सुक्तम, श्री सुक्तम आणि पवमान सुक्तमचा अभिषेक करायला विसरू नका. रोज पंचामृतच पाहिजे असा काही अट्टहास नाही आहे, तर पैच्या साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. पण घरामध्ये व्यवस्थितरित्या स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर अभिषेक हा झालाच पाहिजे. नंतर त्यांना अत्तर लावणे असेल, हिना अत्तर लावणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. थोडंसं लवकर सकाळी उठा, पण ह्या गोष्टी नक्कीच करा. त्यानंतर आता फक्त स्वामींचं अधिष्ठान केलं, त्यांना छान अभिषेक केला, अत्तर लावलं, फुलं वगैरे अर्पण केली, एवढंच झालं का? नाही. स्वामींची अखंडपणे सप्ताह काळामध्येच नाही तर आपल्याला तीनशे पासष्ट दिवस स्वामींची सेवा करणं खूप आपल्याला गरजेचं आहे. तरच आपल्यावरती स्वामी कृपा ही होऊ शकते, ना की अडीअडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस सप्ताह आला, हे आलं, तो उत्सव आला म्हणून आम्ही त्या सेवा करायच्या, भरघोसपणे करायच्या, दिवस रात्र त्या मठामध्ये बसायचं किंवा दिवस रात्र सेवा करायच्या, असं करायचं नाही. स्वामींना हे काही उप म्हणजे हे गोष्टी प्रिय नाही. म्हणतात ना अमावस्या पौर्णिमेलाच फक्त सेवा करायची, तसं नाही, किंवा गरज पडल्यावर सेवा करायची असं नाही, असं करू सुद्धा नका. मी खरंच सांगते, तीनशे पासष्ट दिवस स्वामींची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. त्यामध्ये ते नित्यसेवा, नित्यसेवा मी तुम्हाला परत एकदा सांगेन, नित्यसेवा कशी असते. अकरा माळीची स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप झालाच पाहिजे. एक करू का दोन करू का नाही, अकरा माळी जप झालाच पाहिजे. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे तीन अध्याय रोज घरामध्ये पठण झालेच पाहिजे. आज एक दोन तीन वाजता, उद्या चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, भले सात दिवसामध्ये एक तुमचं पुस्तक वाचून झालं, परत रिपीट एक पासून सुरू करायचं. कंटिन्यू फक्त मासिक धर्म सूतक विटाळ सोडायचं. त्यानंतर तुम्ही कंटिन्यू तीनशे पासष्ट दिवस सात दिवसात पुस्तक वाचून झालं पोथी ही कंटिन्यू चालूच ठेवायचं, चालूच ठेवायचं, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. हे झालं. नंतर आहे एक माळ गायत्री मंत्र. तुम्ही ज्या वेळेस घरामध्ये बाहेर किंवा नकळतपणे तुम्ही रोज सेवा करता, पण नकळतपणे जर तुमच्या बाहेर कुठे खाण्यामध्ये आलं तर नक्कीच गायत्री मंत्र असा मंत्र आहे की तुम्हाला त्या परान्नामध्ये दोष लागू देत नाही. म्हणून रोज आपल्या नित्यसेवेमध्ये गायत्री मंत्र हा हा जप झालाच पाहिजे एक माळ. त्याच्यामुळे एक ऊर्जा आपल्यामध्ये संचारते आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे गायत्री मंत्राची एक माळ झाली पाहिजे. त्यानंतर नवार्ण मंत्र, आपल्या कुलदेवीचा तो मंत्र आहे, तिचा सुद्धा स्मरणार्थ आपला तो नवार्ण मंत्र झालाच पाहिजे. ओम एम ह्रीम क्रीम चामुंडाय विच्चय.
हे एक झालं पाहिजे. त्यानंतर घरातल्या कुलस्त्रीनी श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय, रोज दोन अध्याय, आज एक दोन, उद्या तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि एक अध्याय होतो तेरावा, तो शेवटच्या दिवशी वाचायचा, परत कंटिन्यू करायचा. सुतक विटाळ मासिक धर्म सोडला की परत कंटिन्यू हे चालूच ठेवायच्या घरातल्या कुलस्त्रीने. नित्य सेवेमध्ये या सेवा झाल्याच पाहिजे. घरातल्या कर्त्या पुरुषांनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय रोज वाचायचे. आता घरातल्या स्त्रियांना रोज तेवढा वेळ देणं शक्य नसेल तर मंगळवारी उपवास करायचा कुलदेवीच्या नावाचा, त्या दिवशी कुळाचार करायचा आपल्या कुलदेवीचा, अभिषेक वगैरे त्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि उपवास करून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ त्या दिवशी वाचलाच पाहिजे. आणि घरातल्या कर्त्या पुरुषांना जर रोज वेळ नसेल तर रविवारी जो खंडोबाचा वार असतो त्या दिवशी उपवास करायचा. घरामध्ये दुर्गा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पूर्ण अध्याय, पूर्ण पाठ वाचायचा आहे त्या दिवशी. आणि त्या दिवशी खंडोबाच्या टाकावरती अभिषेक असेल, आरती, नैवेद्य या सगळ्या गोष्टी त्या दिवशी करायचा. हा झाला कुळाचार. त्याप्रमाणे हे झालं त्यांच्या स्मरणार्थ. म्हणजे आपलं काय होतं, आपण गुरूंना पण विसरत नाही, कुलदेवी कुलदेवतांना पण आपण यामध्ये विसरत नाही. आपल्या हातून घर तीनशे पासष्ट दिवस सेवा घडतच राहते. सगळ्यात महत्वाची नंतरची गोष्ट, हे झालं तुमचं नित्यसेवा. आणि संध्याकाळी घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रम, महामृत्युंजय मंत्र हा पठण झालाच पाहिजे. घरामध्ये वाईट शक्ती, वास्तुदोष किंवा नका नकारात्मक ऊर्जा किंवा कुठली वाईट बाधा घरामध्ये होत नाही, नजर बाधा होत नाही. त्या घराचं एक प्रकारे संरक्षण होतं. कालभैरवनाथ त्या घराचं संरक्षण करतात. म्हणून रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रम आणि महामृत्युंजय मंत्र हा झालाच पाहिजे घरामध्ये. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेसच म्हणायचा फक्त, आणि कालभैरवाष्टक स्तोत्रम जे आहे ते फक्त एक वेळेस म्हणायचं आहे. ही झाली रोजची नित्यसेवा. आणि त्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं, आता याच्यामध्ये आपण गुरूंची सेवा केली आणि नंतर कुलदेवी कुलदेवतांची, जी आपल्या कुळाची आई वडील आहेत त्यांची सेवा केली. त्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं तिसरी गोष्ट म्हणजे काय, आपल्या पितरांची सेवा. खूप जणांना विचारतात की ताई पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर हो, आपल्या घरामध्ये रोज नित्यसेवेसोबत कुलदेवी कुलदेवतांच्या कुळाचारासोबत आपल्याला पंचमहायज्ञ सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. पंचमहायज्ञ म्हणजेच पाच कामे, पाच कामे घरात झालीच पाहिजे. याच्यावरती मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ सांगेल, कारण की आज व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल मी जर सांगत असेल तर. तर नक्कीच पंचमहायज्ञ सुद्धा आपल्याला रोज घरामध्ये करायचं आहे. तेही सकाळी सकाळी करायचं, दुपारी करू का, संध्याकाळी करू का, रात्री करू का, नाही, सकाळी सकाळी उठलं उठलंच पंचमहायज्ञ झालाच पाहिजे आपल्या घरामध्ये. ती झाली पितरांची सेवा. जर रोज घरामध्ये पंचमहायज्ञ केलं तर पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहतो, प्रखर पितृदोष सुद्धा तुमचा दूर होऊ शकतो. ह्या गोष्टी घरामध्ये झाल्याच पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते शंभर टक्के तुमच्यावरती स्वामींची अखंड कृपा ही प्राप्त होऊ शकते. आणि मग त्याच्यानंतर या सणावाराला सप्ताहामध्ये ज्या काही सेवा येतात, पारायण येतात, तोडगे उपाय येतात, त्या आपण करायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर फळप्राप्ती होते. बघा, मोजकेच असे लोक आहेत ज्यांना लवकरात लवकर त्या सेवेची फळप्राप्ती होते, अनुभव येतात. का? कारण की ते ह्या गोष्टी मुळात करतात. नित्यसेवा, पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांची सेवा घरामध्ये जर चालू असेल तर नक्कीच तुम्ही मग कुठलाही तोडगा करा, लवकरात लवकर तुम्हाला अनुभव येतो आणि त्याची फळप्राप्ती देखील आपल्याला होत असते. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे काय, अजून एक घरामध्ये ज्यावेळेस आपण स्वामींना समर्पित केलं आहे, सगळं शरणागती आपण पत्करली आहे स्वामींसमोर, माझा योगक्षेम तुम्ही चालवा. ज्यावेळेस आपण गुरुपद घेतो स्वामींचं त्यावेळेस काय आपण आपलं पूर्ण आयुष्य त्यांच्या चरणी समर्पित करत असतो. आता जे काही आयुष्यामध्ये चांगलं वाईट गोष्टी घडतील ते सगळ्या स्वामी महाराज तुम्हीच बघा, योग्य ते निर्णय माझ्या आयुष्याचे तुम्हीच बघा, मी फक्त अखंड सेवा तुमची करत राहणार आहे, हा मनामध्ये भाव पाहिजे. हे झालं समर्पित होणं त्या सेवेबद्दल, त्या आपल्या गुरूंबद्दल. तुम्हीच आता माझ्या आयुष्याचं म्हणतात ना किंवा वर्तमान भूतकाळ भूतकाळ वर्तमानकाळ भविष्यकाळ हे तिन्ही काळ त्यांच्याच हातामध्ये आहे. स्वामींनाच माहिती आहे की काय कधी कुठे गोष्टी घडणार आहेत. त्याच्यामुळे सांगते की त्यांना सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्य आपलं समर्पित करा. मी फक्त तुमची अखंड सेवा करत राहणार, तुम्हीच माझ्या आयुष्याचे योग्य ते निर्णय घ्यायचे आहे स्वामी महाराज. हे झालं समर्पित होणे त्यांच्या त्यांच्या प्रित्यर्थ. त्यानंतर आहे ज्यावेळेस आपण स्वामीच्या घरात नित्यसेवा करतो आहे, कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार असेल, पंचमहात्म्य सगळ्या गोष्टी करतो आहे, स्वामींच्या मार्गात आहे, त्यावेळेस परान्न पूर्णपणे वर्ज्य करा, परान्न घेऊ नका. ज्या लोकांना अनुभव येत नाहीत म्हणतात ना, मी त्यासाठी सांगते तुम्हाला खूपदा की आपण तीनशे पासष्ट दिवस स्वामींच्या मार्गात आहोत, सेवेत आहोत, तर त्यासाठीच तुम्हाला सांगते त्या सेवेपासून तुम्हाला दूर करणारं, त्या सेवेतून तुम्हाला अनुभव न मिळणारं एक सगळ्यात मोठं कारण म्हणजे परान्न आहे. परान्न वर्ज्य करा. लोकांच्या हातचं, शेजारचं, पाजारचं कुठलंही उठसूट खायला जाऊ नका. उठसूट कुठलेही आपण म्हणतात ना की व्यसन करू नका, मांसाहार करू नका. ह्या गोष्टी कटाक्षाने टाळायला सुरुवात करा, तरच तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती होऊ शकते. मला तरी वाटत नाही की मांसाहार केल्याने कुठलं काही मोठं काही काम होतं किंवा कुठलं काही मोठी गोष्ट आपल्याला मिळत असेल, मला तरी वाटत नाही. त्यामुळे नक्कीच सांगते की बा आपले परमपूज्य गुरुमाली पण म्हणतात परान्न आणि मांसाहार आणि व्यसन कुठल्या प्रकारचं, या तीन गोष्टीमुळे एखाद्या कुटुंबाचं, एखाद्या व्यक्तीचं आयुष्याचं वाटोळं होऊ शकतं. म्हणून सांगते आहे, मग तुम्ही कितीही सेवा करा पण ह्या तीन गोष्टी पण तुम्ही जर करत असाल ना सेवेसोबत तर तुम्हाला कधीच स्वामींची कृपा प्राप्त होणार नाही, कधीच तुम्हाला कुठल्या गोष्टींचा अनुभव सुद्धा येणार नाही. म्हणतात ना की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर काहीतरी पाहिजे असेल ना चांगल्या गोष्टी किंवा मनासारखं व्हावं वाटत असेल ना तर काहीतरी सॅक्रिफाईस करावेच लागतात. आणि व्यसन किंवा मांसाहार किंवा परान्न ह्या काही चांगल्या गोष्टी नाही आहेत की नाही आपण ते हौशीने करायलाच पाहिजे. पण आजकाल कोणी कोणी हौस म्हणून पण करतं स्टँडर्ड जपण्यासाठी, पण या खूप चुकीच्या गोष्टी आहेत. त्यामुळे नक्कीच सांगेल, आज थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे पण नक्की सांगते, तळमळीने सांगते आहे की स्वामींना प्रिय असणाऱ्या, स्वामींना म्हणतात ना की बा त्यांना आवडणाऱ्या गोष्टीच घरामध्ये करत चला, जेणेकरून तुमच्या पण आयुष्यामध्ये स्वामींची अखंड कृपा प्राप्त होईल. असं नाही म्हणणार की बा संकट अडचणी त्रास येणार नाही आयुष्यात, स्वामींच्या मार्गात येणार, पण त्याची झड खूप कमी प्रमाणात पोहोचणार. आणि तुम्ही खरंच सांगते, जर तुम्ही एखाद्या द्विधा मनस्थितीमध्ये आहात, एखादा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, तो काय करायचं, स्वामींचा जर तुम्हाला एखादा निर्णय म्हणजे काय निर्णय घेऊ तुम्हाला कळत नाही आहे, तर स्वामींवर सोपवून द्या. बघा तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये असं काहीतरी तुमच्या डोळ्यासमोर किंवा असं काही तुमच्या नजरेसमोर येतं, तुमच्या समोर येऊन ठेवतं की नाही अरे मी हा निर्णय घ्यायला पाहिजे की नाही, हा ह्याच्यावर तुम्हाला बरोबर त्याचं उत्तर मिळून जाईल. मी हे खूपदा अनुभवलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच सांगते तुम्हाला की या जे काही असेल ना आपलं आयुष्य, आता जे काही म्हणजे ठीक आहे तुम्हाला आता या याच्या आधी तुम्ही भरपूर असं काहीतरी केलं असेल वाईट गोष्टी किंवा झालं सेवा झाली नसेल, पण मी खरं सांगते स्वामींच्या मार्गात येणं, स्वामींची सेवा करणं किंवा मनामध्ये येणं विचार की नाही मला आजपासून स्वामी सेवा करायची आहे, नित्य सेवा करायची आहे, हे तुम्ही तुमचं भाग्य समजा. कारण की लवकरात लवकरच तुमची स्वामींची तुमची भेट घडणार आहे. तुमचं हे एक म्हणतात मार्ग आहे. नित्यसेवा म्हणजे काय, स्वामींच्या जवळ जाण्याचा एक मार्ग आहे अखंड नामस्मरण. तुम्हाला मी एकच सांगते, प्रपंच तुमचे म्हणजे ना श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने, अखंड नामस्मरणाने किंवा अखंड नित्यसेवेने काय होऊ शकतं, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा भयरोग जर असेल, मला आता कुठल्या गोष्टीची जर भीती असेल तर ती भीती नाहीशी होते. त्याचबरोबर मानसिक शारीरिक जे काही रोग असेल ते सुद्धा दूर होतात रोजच्या नित्यसेवेने आणि अखंड नामस्मरणाने. नित्यसेवेमध्ये तर नामस्मरण करायचं आहे, पण चालता बोलता सुद्धा नामस्मरण चालूच ठेवायचं, त्याने तुमचे मानसिक शारीरिक रोग सुद्धा नाहीसे होतात अखंड नामस्मरणाने, अखंड नित्यसेवेने. त्याचबरोबर आता मला एक सांगा, ज्या वेळेस एक ग थोडंसं गवत आहे, गवत ज्या वेळेस अग्नीच्या म्हणजे त्या गवताला ज्यावेळेस अग्नीचा स्पर्श होतो तर काय होतं, ते गवत पूर्णपणे जळून खाक होऊन जातं. त्याचप्रमाणे पापाच्या राशीला जर श्री स्वामी समर्थ या अखंड नामस्मरणाचा स्पर्श झाला तर विचार करा तुमचे सगळे पाप देखील नाहीसे होऊन जातात. म्हणून सांगते ठीक आहे, भूतकाळात काही पाप घडले असतील पण आताही वेळ गेली नाही आहे, अजूनही तुम्ही स्वामींच्या मार्गात येऊ शकता, स्वामींची अखंड सेवा करू शकता, नित्य सेवा करू शकता. त्याला काही तुम्हाला वेळेचं बंधन सुद्धा नाही आहे दिवसभरामध्ये. पण मी नक्कीच सांगेल, जर कुठेतरी वाटत असेल की मी एक सांगू इच्छिते शेवटचं तुम्हाला की माणूस जाताना एक रुपया सुद्धा सोबत काही घेऊन जाणार नाही आहे. घेऊन जाणार असेल तर आपलं फक्त पुण्याचं गाठोडं, त्याच्यावरतीच तुमची वरती निवड होणार आहे की तुम्हाला नरकात जायचंय की स्वर्गात जायचंय, कुठली शिक्षा तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्यामुळेच मी सांगते की ना की तुम्ही किती पैसे कमवले, किती प्रॉपर्टी कमवली याच्यावर तुमचं वरती काही तुमचा हिशोब मांडला जाणार नाही. तुम्ही किती चांगले कर्म केले, किती तुम्ही अध्यात्म केलं, किती तुम्ही सेवा केली गुरूंची, ह्याच्यावरतीच तुमचं पुण्याचं गाठोडं तयार होईल आणि त्याच्याच वरती हिशोब होणार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. पैसा कमवा ठीक आहे, गरजेपुरता कमवा, अतिप्रमाणात पण जास्त त्याच्यामागे पळू नका, कारण की अध्यात्माशिवाय आणि अध्यात्मासारखी कुठे शांतता मनाला लाभणार नाही, समाधान मनाला लाभणार नाही, एवढं सांगू इच्छिते. तरी अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.